श्री GautamKotwal लिखित achievers पुस्तकातली ही यशोगाथा श्री subodh bhingharde यांची. मंडळी, आजच्या तरुण पिढीबद्दल भरपूर काही बोललं जातं. काय, आजची तरुण पिढी उच्च शिक्षण घेऊन एकतर परदेशात जाते किंवा इथे भारतात राहून नोकरी करण्यात धन्यता मानते. <laughs> मात्र शेती करण्यात कोणालाही रस दिसत नाही. हे तितकंच खरं हो. काय, खेड्यात तर अशी परिस्थिती आहे की जे वृद्ध लोक आहेत ना, जे पूर्वापार शेती करत आलेले आहेत, फक्त तेच त्यांच्याकडनं शक्य होईल तितकी शेतीमध्ये मशागत करून पिकं घेत आहेत. <laughs> आणि तरुण वर्ग मात्र 5 ते 10 हजार इतक्या कमी पगारावर दुसरीकडे नोकरी करण्यात धन्यता मानतोय. आता प्रत्येकाची हीच धारणा झाली आहे की शेतीमध्ये कष्ट करून काहीही उपयोग नाही, कष्टाच्या मोबदल्यात शेतीतनं काहीही फायदा मिळत नाही. मात्र लोकांच्या या विचारांना छेद देण्याचं काम कुणी केलं माहिती? subodh bhingharde यांनी. अहो, शेतकरी देखील करोडपती होऊ शकतो, करोडपती. आणि त्यासाठी फक्त शेतीला वेगळं वळण दिलं पाहिजे, काळाची पावलं ओळखता आली पाहिजेत, रोखठोक व्यवहार जमला पाहिजे आणि प्रतिकूल परिस्थितीशी झुंजत पुढे जाता आलं पाहिजे. हे सगळं कळलं पाहिजे बरं का. आणि हे सारं करण्यासाठी माहिती हवी असेल तर subodh bhingharde यांना भेटायला काहीच हरकत नाही. आणि नर्सरी म्हटल्यानंतर जे काही डोळ्यासमोर येतं ना, त्यापेक्षा खूप काही अधिक असलेल्या या ठिकाणी शेतीचा वेगळाच पैलू आपल्यासमोर येतो. काय, व्यवसाय वाढवताना सुबोध यांनी व्यावसायिक चिंतन सुद्धा केलं. हे चिंतन खूप महत्त्वाचं असतं बरं का मंडळी. नर्सरी हा शेतीचाच व्यवसाय, त्याला प्राप्तिकराची मर्यादा नाही. शेती तोट्याची असते असं भासवलं जातं, पण सातत्याने हा व्यवसाय केला तर त्यात तोटा नाही. शेतीचा दर तुम्ही ठरवू शकत नाही, पण नर्सरीतील रोपांची किंमत मात्र तुम्ही बऱ्यापैकी नियंत्रित करू शकता. गुणवत्ता असेल ना तर तुम्ही तुमचा दर वाढवू शकता बरं का. आणि हो, या सर्व गोष्टी व्यावसायिक चिंतनातनं सुबोध यांच्या हे सगळं व्यवस्थित लक्षात आलं. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर कोल्हापूरपासनं सुमारे 50 किलोमीटर अंतरावर मलकापूर इथल्या येलूर इथनं राज्याच्या विविध भागात झाडं जातात. लोक दूरवरून त्यांचा पत्ता शोधत येतात. अशा ठिकाणी व्यवसाय कसा फुलवायचा याचा आदर्श वस्तुपाठ म्हणजे शैलेश नर्सरी. काय? शैलेश नर्सरी. शिक्षण घेऊन शेतीच करायची हे सुबोध यांनी अगदी पक्के केलं होतं बरं का. त्याप्रमाणे ते शेतीत दाखल झाले. 2 वर्ष शेती केल्यानंतर ॲग्रिकल्चरसाठी बाहेर पडले. अभ्यासक्रम पूर्ण करत असतानाच त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली बरं का. काय? की वर्गात शिकवला जाणारा नर्सरी मॅनेजमेंट हा वेगळाच विषय आपण आपल्या शेतात अंमलात आणू शकतो.
विशेष गुणवत्तेसह BSc पूर्ण झाल्यानंतर त्यांना MScसाठी दापोली विद्यापीठात प्रवेशसुद्धा मिळाला. पण तिकडे न जाता ते शेतीत रमले. होय, ते शेतीतच रमले. नर्सरीमध्ये काम सुरू झालं. आज ही नर्सरी राज्यातल्या प्रमुख नर्सरींपैकी एक आहे. subodh bhingharde यांच्या या नर्सरीमध्ये काय काय आहे? फुलझाड आहेत आणि फळं पण आहेत. यापासून सर्व प्रकारची व्हरायटी त्यांच्याकडे उपलब्ध आहे. पूर्ण वाढलेली झाडं रातोरात रस्त्याच्या कडेला किंवा बागेत आणून लावण्याची सुविधा सुद्धा त्यांच्याकडे आहे. आता बोला, अहो एक परिपूर्ण नर्सरी म्हणजे शैलेश नर्सरी असं म्हणता येईल. आणि ही वाटचाल साधारण केव्हाची माहिती आहे? 1983 पासूनची आहे. मनोहर आणि ललिता भिंगार्डे यांच्या परिवारात 15 जानेवारी 1961 रोजी सुबोध यांचा जन्म झाला बरं का. या जोडप्याला 3 अपत्य बरं का. मोठी मुलगी आणि मुलगा आणि सुबोध धाकटे म्हणजे शेंडेफळ. सुबोध यांनी त्यांच्या दिवंगत भावाचं नाव त्यांच्या नर्सरीला दिलं. त्यांच्या भावाचं 1979 साली निधन झालं. पण भावाचं नाव सर्वांच्या मनात जिवंत राहावं यासाठी ते प्रयत्नशील असतात. हे त्यांचं बंधुप्रेम खरंच खूप बोलकं आहे. सुबोध यांचे वडील मनोहर भिंगार्डे जुन्या पिढीतील गांधीवादी नेते होते बरं का. येलूर इथे त्यांची वडिलोपार्जित शेतीसुद्धा होती. हे कुटुंब मूळचं खरं तर कोकणातलं. मनोहर भिंगार्डे यांचे वडील जुन्या काळात देशावर आले. शेती आणि मुंबईशी व्यापारातनं त्यांनी आर्थिक स्थिती बळकट केली. मोठेच्या पाण्यावर शेती फुलवण्याच्या त्यांच्या मेहनतीतनं त्यांची परिस्थिती सुधारली बरं का. आणि मनोहर भिंगार्डे यांनी त्यातील प्रयोगशीलता पुढे चालवली. काय आहे, डोंगर उतारावरील शेतीला टप्प्याटप्प्याच्या शेतीत बदलण्याची मेहनत सुद्धा त्यांनी घेतली आणि ही मेहनत रंगात आली. ते BSc म्हणजे बॉटनीमध्ये BSc झाली बरं का. शिक्षणातनं येणारा डोळसपणा त्यांच्याकडे होताच. जमिनीचा पोत पाहून त्यावर प्रयोग करण्याचा त्यांचा दृष्टिकोन खूप महत्त्वपूर्ण ठरला. ते स्थानिक राजकारणात देखील सक्रिय होते बरं का. ते सलग 11 वर्ष पंचायत समितीचे सभापती होते. पण त्या काळातील राजकारण वेगळं होतं. गांधी विचाराने प्रेरित झालेल्या मनोहर भिंगार्डे यांच्यावर रूढ अर्थाने राजकारणी असल्याचा शिक्का मारता येणार नाही. त्यावेळी त्यांनी 10 लाख निलगिरीची रोपं शेतकऱ्यांना मोफत वाटली होती. 1971 मध्ये त्यांना शेतीनिष्ठ शेतकरी या पुरस्काराने सन्मानित सुद्धा करण्यात आलं होतं.
आजोळी मुंबईत जन्मलेल्या सुबोध यांचं 12वीपर्यंतचं शिक्षण मलकापुरात झालं. एकीकडे शिक्षण घेत असतानाच त्यांच्यावर शेतीचा संस्कार चालू होता. वडिलांचे शेतीतील कष्ट ते पाहत होते बरं का, अगदी बारकाईने. त्यातनं मग त्यांची दृष्टी विकसित होत होती. 12वीनंतर त्यांनी शिक्षण थांबवलं आणि ते सरळ शेतीकडे वळले. ते वर्ष होतं 1978 बरं का. तेव्हा निलगिरीच्या लागवडीच्या योजना सुरू होत्या. आपल्या शेतात सामाजिक वनीकरणाच्या कार्यक्रमाखाली त्यांनी चक्क निलगिरीच्या शेतीचा प्रयोग केला. राज्यातला हा अशा प्रकारचा पहिला प्रयोग होता बरं का, एकदम पहिला. उसात निलगिरीच्या त्यांच्या प्रयोगाची दखल वन खात्याने सुद्धा घेतली आणि 3 वर्षात ही झाडं तोडणी योग्य होणं अपेक्षित होतं. घरांच्या बांधकामासाठी जंगल तोड न करता हे लाकूड वापरता येण्यासारखं होतं. त्यामुळे सरकारी योजनांचा पाठिंबाही त्यांना होताच. त्यासाठीही वेगळे प्रयत्न करावे लागले. सातबारावर नोंद करून घेतलेल्या निलगिरीच्या तोडीसाठी सरकारची किंवा वन खात्याची परवानगी लागणार नाही असा निर्णय तेव्हा सरकारने घेतला. यात मनोहर भिंगार्डे यांचा वाटा खूप मोठा होता. सन 1978 ते 1980 या काळामध्ये सुबोध यांनी शेतीत काम केलं आणि वडिलांना मदत म्हणून हे काम करताना त्यांनी तेव्हा शेतीमधील चोरीवर नियंत्रण आणलं. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. विविध पिकांकडे लक्ष दिलं. आर्थिक स्थिती कशी सुधारता येईल त्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले. त्यांना असं लक्षात आलं की ज्या क्षेत्रात काम करायचंय त्यातील पदवी असल्यास उत्तम. खरंच छान. त्यामुळे त्यांनी कोल्हापुरात शेतकी महाविद्यालयात BSc ॲग्रिकल्चरला प्रवेश घेतला आणि 3 वर्षांचा हा काळ त्यांच्या आयुष्याला नवी दिशा देणारा ठरला. पदवी मिळाल्यानंतर पुन्हा शेतीच करायची हे त्यांनी ठरवलं होतंच. त्या प्रवासासाठीची दिशा या अभ्यासात त्यांना मिळाली बरं का. पहिल्या आणि दुसऱ्या वर्षात त्यांना हॉर्टिकल्चर, नर्सरी मॅनेजमेंट कोर्स असे वेगवेगळे अभ्यासक्रम होते. त्यांचे जे प्राध्यापक होते ना, त्यांनी दिलेल्या काही लेक्चरनंतरच त्यांना नर्सरी या विषयाचं महत्त्व लक्षात आलं. तिथेच त्यांनी आपल्या भविष्याची दिशा निश्चित केली बरं का. छोटी का होईना पण आपली स्वतःची नर्सरी उभी राहिली पाहिजे असा निर्णय त्याने तेव्हाच घेतला. 1983मध्ये डिस्टिंक्शनसह BSc ॲग्रिकल्चरची पदवी मिळवल्यानंतर MScचा विचारही न करता ते थेट आपल्या शेतात दाखल झाले. हीच सुबोध यांच्या आयुष्यातली व्यावसायिक आयुष्याची सुरुवात ठरली.
आता कॉलेजातनं शेतावर आल्यानंतर त्यांनी पहिला प्रयोग काय केला, तर त्यांनी पहिला प्रयोग जो आहे ना तो आपल्या आंब्यावर केला बरं का. अभ्यासामधील थिअरीमध्ये जे शिक्षण झालं त्याचं प्रात्यक्षिक शेतावर सुरू झालं. आंब्याच्या 50 ते 60 झाडांवर त्यांनी कलमं बांधली. त्यातील 10 ते 15 कलमं जगली. निलगिरीची रोपं तयार करण्याचा प्रयोग सुद्धा त्यांनी केला आणि तो यशस्वी ठरला बरं का. 1983-84मध्ये त्यातनंच प्रेरणा घेत त्यांनी निलगिरीची रोपवाटिका तयार केली आणि पंचायत समितीद्वारे त्याची खरेदीसुद्धा झाली. 20 पैशात एक रोप अशा प्रकारे झालेल्या या व्यवहारातनं त्यांनी त्यावर्षी किती कमवले असेल माहिती आहे? हो, त्यावर्षी त्यांनी 40,000 रुपये कमवले. आणि हे सगळं असं असलं ना तरी नर्सरीचा व्यवसाय त्यांच्या वडिलांना फारसा पसंत नव्हता. निलगिरीच्या रोपट्यांचं त्यांनी घेतलेलं उत्पादन घराशेजारच्या 1200 चौरस फुटांच्या मोकळ्या जागेत घेतलेलं होतं आणि त्याच जागेमध्ये त्यांनी नर्सरी वाढवण्याचं सुद्धा ठरवलं. दापोलीत जाऊन त्यांनी काही हजाराची रोपं खरेदी केली. पुढे कोल्हापुरातनं गुलाब वगैरेसारखी शोभेच्या फुलांची आणि फळझाडांची काही रोपं त्यांनी मिळवली बरं का. आणि हळूहळू ही विक्री सुरू झाली. ते म्हणतात हे हिमालयात जाऊन आईस्क्रीम विकण्यासारखं होतं. 2-3 महिन्यातनं 10 ते 20 रुपयांची रोपं विकली जात. पण हळूहळू वेग येऊ लागला. 2-3 वर्षात विक्री वाढली आणि त्यातनं वर्षाची 5 ते 10 हजारची कमाई झाली. 1983 ते 1990 या काळामध्ये त्यांनी रोपं आणून विकण्याचा क्रम चालू ठेवला. पण त्याच काळात त्यांच्या हे सुद्धा लक्षात येत होतं बरं का, की या व्यवसायातील खरी कमाई रोपं आणून विकण्यात नाही, तर रोपं तयार करण्यातच आहे. 1990मध्ये त्यांनी वडिलांचं मन वळून घराशेजारची नर्सरी शेतात हलवली. त्या कालावधीत त्यांनी आणखी एक प्रयोग करून बघितला. आणखी एका नर्सरीला ते आपली रोपं विक्रीसाठी पाठवायचे. ज्याला ते रोपं विकत देत होते ना, त्यांनी ते पैसे बुडवले आणि मग त्यात त्यांना लाखभराचं नुकसान झालं. त्या धक्क्यातनं सुद्धा ते सावरले. आहे की नाही मनाचा निर्धार? अहो, शेतात नर्सरी स्थलांतरित केल्यानंतर त्यांनी कामाचं स्वरूपच बदललं. आपली रोपं आपणच तयार करण्याचं त्यांनी ठरवलं. हा गावच्या दृष्टीने खरोखर वेगळाच निर्णय होता. गावात झाडे तोडण्याची प्रथा होती, लावण्याची नव्हती. विकत घेणं तर दूरच. त्यांनी शेती ते कॉर्पोरेट असा विचार केला. 4 ठिकाणच्या नर्सरींची पाहणी केली आणि आपल्या नर्सरीच्या उभारणीला सुरुवात केली. काही मातृवृक्ष आणून त्यांनी ते शेतात लावले सुद्धा.
त्यापासनं रोपांचं उत्पादन सुरू केलं. योगायोगाने त्याच काळात 1990च्या सुमारास बरं का रोजगार हमी योजनेत झाडांची मागणी आली. सुबोध सांगतात की त्या 7-8 वर्षात आम्ही या योजनेसाठी मोठ्या प्रमाणात रोपं दिली. जशी मागणी वाढेल तसा पुरवठा वाढला. त्या काळात आमचा बिझनेस चांगला झाला. शासकीय योजना या मोठ्या प्रमाणावर खरेदीसाठी उपयोगाची असली तरी ती कधीतरी बंद होणारच याची जाणीव त्यांना होती बरं का. आणि मग ते लक्षात ठेवून त्यांनी फळझाडांबरोबरच शोभेच्या झाडांची लागवडसुद्धा सुरू केली. प्रारंभी ती विकली जात नसत, पण तरीही त्यांनी ती झाडं डिस्प्लेला आवर्जून ठेवली बरं का. भविष्यात त्यांची नक्की मागणी वाढेल याची त्यांना खात्री होतीच. म्हणजे ही जी त्यांची दूरदृष्टी आहे ना, ती खूप महत्त्वाची आहे. मोठ्या शहरात त्यांनी या प्रकारची झाडं पाहिलेली होती. हे वातावरण आपल्याकडेही नक्की येईल असा त्यांना ठाम विश्वास होता बरं का. लवकरच लोकांच्याही लक्षात येऊ लागलं की इथे वेगळं काहीतरी मिळतं बरं का. साधारण 2000 पासून लोकांचा ओघ सुरू झाला. त्या दरम्यानच 1998च्या सुमाराला सरकारी पुरवठ्याची सगळी कामं बंद केली. काही काळ वारणा ॲग्रो फूड प्रोसेसिंगमध्ये त्यांनी मोठा पुरवठा केला. फळझाडांबरोबरच शोभेच्या झाडांचाही मोठ्या प्रमाणावर पुरवठा केला. खाजगी क्षेत्रातली ती तोवरची सर्वात मोठी ऑर्डर माननीय माजी आमदार विनयजी कोरे यांच्यामुळे त्यांच्याकडे चालत आली. या एका ऑर्डरमुळे त्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढला. त्यातच कोरे यांनी तुम्ही 5 फूट उंचीची जंगली झाडंही देऊ शकाल का असं विचारलं आणि हे नवंच क्षेत्र त्यांच्यासमोर उघडं झालं बरं का. हे काम आव्हानात्मक होतं. त्यांच्याकडे ती झाडं नव्हती. त्यांनी शोध घ्यायला सुरुवात केली. गुजरातमध्ये तशी 5 फूट वाढलेली झाडं त्यांना मिळाली सुद्धा. मग ती त्यांनी पुरवली आणि यातनं ही नवी कल्पना त्यांच्या लक्षात आली आणि विशेषतः रस्त्याच्या बाजूला आणि सार्वजनिक जागेत लावलेली छोटी रोपटी जनावरांकडनं नष्ट होत, त्याऐवजी पूर्ण वाढ झालेली 5-6 फूट उंचीची झाडं जर पुरवली तर परिसरही लवकर हिरवागार दिसू लागतो आणि झाडं जगण्याचं प्रमाणही वाढतं. संकल्पना चांगलीच रूढ झाली आणि त्याने अक्षरशः 30 फुटांपर्यंत वाढलेली झाडंही पुढील वाटचालीत पुरवली. नर्सरी फुलवणारी व्यक्ती या विषयात रमणारी असावी लागते. मुळात असलेली रसिकता आणि त्याला विज्ञान तसंच पर्यावरणाची जोड आणि त्यातनं साधावयाचा व्यवहार यांचा त्रिवेणी संगम झाला की हा व्यवसाय उत्तम फुलतो. तर त्रिवेणी संगम खूप महत्त्वाचा बरं का. आणि याशिवाय दृष्टी बहिशाल असावी.
नवे जे काही दिसेल ना त्याचं अनुकरण करता आलं पाहिजे. subodh bhingharde यांनी हे सारं केलं. गुलमोहर, रेनट्री, पेल्टोफोरम, कमळ, बकुळ, कैलासपती, स्पॅथोडिया, बहावा, करंज, नीम, कांचन, टर्बोनिया, बॉटल ब्रश, टॅबोबिया, बूच, बदाम, वड, पिंपळ, महोगनी, सप्तपर्णी, खाया, रुद्राक्ष यांच्याबरोबरच आंबा, चिकू, नारळ, पेरू, काजू, लिंब, सीताफळ, रामफळ, चिंच, जांभूळ यांची रोपं तसंच दुर्मिळ वनस्पती देखील उपलब्ध आहेत. जसं अमरशिया, गोरख चिंच, स्ट्रॉन्जिलेडॉन, लोंकाकार्पस, स्टेनोकार्पस. शिवाय परदेशी फळांमध्ये मँगोस्टीन रॅम्बुटाना, बटरफ्रूट, फिलोसान, लोगॉन, म्युरिकाटा आणि मसाल्याच्या रोपांमध्ये लवंग, दालचिनी, सर्व मसाल्यांची झाडं, मिरी तसंच जायफळ आणि वेलदोडे यांची उपलब्धता त्यांच्याकडे आहे. ते सांगतात, एकंदर 1500 प्रजातींच्या वनस्पती आमच्या नर्सरीत तुम्हाला पाहायला मिळतील. सुबोध यांच्या नर्सरीचा पसारा 1200 चौरस फुटांपासून सुरू होऊन आता 35 एकरात स्थिरावलाय. त्यात 2 एकरांचे शेडनेट करण्यात आलं असून झाडांची क्वालिटी सुधारण्यासाठी त्यांनी 1 लाख स्क्वेअर फूटमध्ये पॉली हाऊस उभारलंय. बाकी नर्सरी उघड्या आभाळाखाली आहे. मनुष्यबळाचा प्रश्न असल्यामुळे जास्तीत जास्त कामं स्वयंचलित पद्धतीने कशी करता येतील याकडे त्यांचं लक्ष असतं. अर्थात स्प्रिंकलद्वारे पाणी आणि ड्रीपद्वारे खतं हा प्रयोग ते करतात बरं का. पाण्याची गरज लक्षात घेऊन 22 वर्षांपूर्वी त्यांनी आपल्या शेतात शेततळं खोदलं. कोणतीही योजना नसताना त्या काळात त्यांनी खोदलेल्या या शेततळ्यात साधारण 25 लाख लिटर पाणी भरलं जातं. सुबोध सांगतात, अहो लेबरचा प्रॉब्लेम जरी असला ना तरी नर्सरीमध्ये काम करणाऱ्या मजुरांशी आमचे संबंध मालकासारखे नाहीत. ते सगळे शैलेश नर्सरी या परिवाराचे सदस्य आहेत. हां, फार तर 12वी पास असलेले हे महिला पुरुष नर्सरीची देखभाल करतात. दररोज 100 जण कामावर असतात. गेल्या 32 वर्षांमध्ये त्यांच्या पगाराचा दिवस कधीही चुकलेला नाही. पूर्वी 90% लोक व्यसनाधीन होते, आता 95% लोक व्यसनमुक्त आहेत. आहे की नाही हा आमूलाग्र बदल?
तर त्यासाठी आम्ही प्रेरणा देतो. प्रत्येकाला पोस्टामध्ये बचत खातं सुरू करण्यास आम्ही भाग पाडलेलं आहे. रोज 25 रुपये आम्ही त्यांच्या पगारातनं कापतो आणि ते पोस्टात त्यांच्या खात्यात डायरेक्ट जमा करतो. 5 वर्षापर्यंत पैसे त्यांच्या खात्यात जमा होतात. गरजेसाठी कर्ज न काढता या बचतीतनं त्यांची गरज भागली पाहिजे असा प्रयत्न असतो. खूप चांगली योजना आहे, आहे की नाही? 35 एकरांची 1500 प्रजातींची व्हरायटी असलेली नर्सरी सांभाळणं हे कठीण काम आहे. दर 15 ते 20 दिवसांनी संपूर्ण 35 एकरात फवारणी आवश्यक असते. हो, जी व्हरायटी कुठेही मिळणार नाही ना, ती आमच्याकडे नक्की मिळेल असा छातीठोक विश्वास असणाऱ्या सुबोध यांच्या नर्सरीत खरोखरच तशी स्थिती आहे बरं का. सुबोध नर्सरीशी संबंधित संपूर्ण भारतभर निरनिराळ्या ठिकाणी फिरतात. त्यांना जे काही नवं सापडेल ते त्यांच्या नर्सरीमध्ये आणतात. त्यांनी त्यांच्या दिवंगत भावाचं नाव त्यांच्या नर्सरीला दिलंय. त्यांच्या भावाचं 1979मध्ये निधन झालं. भावाचं नाव सर्वांच्या मनात जिवंत राहावं यासाठी ते प्रयत्नशील असतात. हे त्यांचं बंधुप्रेम खरंच खूप बोलकं आहे बरं का. दुर्मिळ प्रजाती, भरपूर पर्याय, उत्तम विकसित रोपं, भरपूर संख्या आणि कितीही मोठ्या आकाराची रोपं या प्रत्येक आघाडीवर त्यांनी स्वतःला अग्रेसर ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. अहो, जंगलात राहून संपूर्ण महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि छत्तीसगड या राज्यात ते रोपं पुरवतात. किती छान आहे. सुबोध पुढे काय सांगतात बघा. ते म्हणतात, शेती फायदेशीर करण्यासाठी शेतकऱ्यांनी व्यापारी दृष्टिकोन ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. नवीन तंत्रज्ञान आणि नवीन विचारांचा अवलंब करणं अत्यंत गरजेचं आहे. त्या दृष्टीने शेती किंवा नर्सरी व्यवसाय फायदेशीर व्हावा आणि त्यामधील अडीअडचणींवर मात करता यावी, तसंच फायनान्सची बाजू ही योग्य तऱ्हेने सांभाळता यावी. कामगारांचे प्रश्न योग्य पद्धतीने सोडवता यावेत. व्यवसायात योग्य स्ट्रॅटेजी असावी. विक्री आणि मार्केटिंग कसं करावं याबाबत मला टीचिंग अँड लर्निंग यांच्या माध्यमातून श्री राजेंद्र बागवे सर यांच्याकडनं खूप मोलाचं मार्गदर्शन लाभलं. याचाही ते आवर्जून उल्लेख करतात बरं का. या सगळ्यांचा खूप फायदा झाला. त्यांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे आम्ही आमचं उत्पन्न प्रति एकर न मोजता प्रति स्क्वेअर फुटावरती मोजायला सुरुवात केली. त्यामुळे काय झालं की बारीक सारीक गोष्टींवरती खूप विचारमंथन करून त्याचा खूप फायदा करून घेता आला. आता मार्केटमध्ये सतत नवीन तंत्र आणि गोष्टी बघायला मिळतात किंवा कस्टमरला चांगली सर्व्हिस, नवीन व्हरायटीज आणि चांगला बाईंग एक्सपिरियन्स मिळावा म्हणून सुबोध यांनी कोल्हापूर रत्नागिरी हायवेजवळ 25 गुंठे क्षेत्रात गार्डन सेंटर उभारलेलं आहे. तिथे गार्डनसाठी एकाच ठिकाणी सर्व काही म्हणजे खतं, औषधं, बियाणं, टूल्स, मशिनरी, वैविध्यपूर्ण 2 इंचापासनं 40 इंचांपर्यंतच्या विविध कुंड्या, नाविन्यपूर्ण वस्तूंचा खजिनाच ग्राहकांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलाय.
पश्चिम महाराष्ट्रामधील एकमेव गार्डन सेंटर बरं का हे. विविध प्रकारच्या artificial lawn, artificial green wall या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे खूप महत्त्वाचं आहे बरं का. ही नर्सरी उभी करताना सुबोध यांच्या पत्नी सौभाग्यवती अश्विनी यांचा पाठिंबा त्यांच्यासाठी अत्यंत मोलाचा ठरलाय. नर्सरीची देखभाल या सगळ्यांची जबाबदारी ही अश्विनी ताईंचीच असते बरं का. या सक्रिय कामामुळे 2008मध्ये अश्विनी ताई यांना उद्यान पंडित पुरस्काराने गौरवलं गेलं. भारतामधील अद्ययावत नर्सरी उभी करण्याचा सुबोध यांचा निर्धार आहे बरं का. मुलगा अंगद आता BSc नंतर MBA करून त्यांच्या व्यवसायात त्यांना मदत करतोय. ही परंपरा तोही पुढे चालवतोय. तसंच त्यांची मुलगी एकता तिच्या लग्नाआधी त्यांना व्यवसायात मदत करत होती आणि आता त्यांची सून मंजिरी ही सुद्धा त्यांच्या व्यवसायात त्यांना मदत करते बरं का. 1994मध्ये सुबोध या शेतामध्ये राहण्यासाठी जेव्हा आले ना, तेव्हा 6 महिने तिथे वीज सुद्धा नव्हती. नर्सरीची एकंदर 25 वर्षांची खडतर वाटचाल त्यांना अजून सुद्धा आठवते. आणि मग या वाटचालीमध्ये ज्यांची ज्यांची मदत झाली त्यांच्याविषयीची कृतज्ञताही त्यांच्या मनात जागी आहे बरं का. आणि ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांनी 2013मध्ये भव्य प्रमाणात रौप्य महोत्सव साजरा केला. आणि राज्यभरातनं निवडक 500 जणांना त्यांनी नर्सरीवर निमंत्रित सुद्धा केलं. नातेवाईक, मित्रपरिवार, ग्राहक अशा सर्वच क्षेत्रातल्या स्नेहांना त्यांनी आमंत्रित केलं होतं. आणि या 500 पैकी 475 जण कार्यक्रमाला उपस्थित राहिले. <laughs> हा विश्वास त्यांना अक्षरशः भारावून टाकणार होता बरं का. त्यांच्या कामावरती इस्रायली कार्यपद्धतीचा प्रभाव आहे, हे खूप महत्त्वाचं. ते म्हणतात, मी 1999मध्ये इस्रायलला गेलो होतो. त्यांची कामावरची निष्ठा, शेतीमधलं प्रगत तंत्रज्ञान, उत्पादनाचं हाती येणारं प्रमाण या सगळ्या गोष्टी प्रभावित करणाऱ्या होत्या. अक्षरशः त्या सगळ्या गोष्टींमुळे ते प्रभावित झाले. पण तिथे वेगळा विचारसुद्धा त्यांना मिळाला. भौगोलिक स्थितीमध्ये त्यांनी जे निर्माण केलं ते भारतात सुद्धा सहज शक्य आहे आणि त्या दृष्टीनेच मी काम करतो हे ते आवर्जून सांगतात. आजोबा कैलासवासी कृष्णाशेठ भिंगार्डे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आणि वडील कैलासवासी मनोहर भिंगार्डे आणि नर्सरीमधील सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने ही वाटचाल सुकर झाल्याचं ते आवर्जून सांगतात. विकसनशील विचार आणि उत्पादनाची विश्वासार्हता हे त्यांच्यामधील महत्त्वाचे गुण. प्रामाणिकपणे मेहनत आणि कामावर जर निष्ठा ठेवली ना तर यश मिळेलच असं ते ठामपणाने सांगतात. आणि जो खरोखर मनापासून कष्ट करतो ना त्याला यश हे मिळतंच, हो की नाही? श्री GautamKotwal लिखित achievers या पुस्तकातली ही यशोगाथा होती subodh bhingharde यांची.